तर हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर मी अलका, Alka Moments चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्व माझ्या ताईंना, दादांना रथसप्तमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सगळ्यांचा दिवस स्वामी कृपेने आनंदात जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि तसं तर व्हिडिओला सकाळीच झाली सुरुवात. जसं की तुम्हाला म्हणलं, मी बाहेर चूल पेटवली आणि चुलीवरच आज सगळं केलं आहे बघा मैत्रिणींनो. खूप छान वाटलं. ती नीट आम्ही हुडकून आणल्या आणि त्याच्या तिची ती चूल कॅमेऱ्यासमोर आले आणि चूल पेटवली. त्याच्यावरच भात शिजवला, दूध पण तिथंच ओतू घातलं आणि त्याच्या बाजूला सूर्यनारायणाची पाट ठेवून पूजा बी करून घेतली लगेच. तर म्हणलं चला होतं आहे सगळे एकत्र सगळं होऊन जातं आहे. आंब्याला खूप असा मोहर आला आहे, तुम्हाला मी दाखवलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये. बारीक बारीक असे इतके छोटे छोटे मस्त आंबे यायला लागलेत ना आणि इतका सुंदर आहे ना आंबा असा. एक आंबा नाही बी म्हणलं तरी अर्धा किलोच्या जवळ होतं आहे मैत्रिणींनो, एवढा छान आहे आणि चवीला पण एकदम मस्त आहे. खूप मस्त आहे असं आहे. पण थोडीशी कीड लागली आहे काय, थोडंसं टाकलं आहे पाणी, म्हणजे सॉरी औषध वगैरे घातलं आहे. बघू आता काय होतं आहे, कारण आळ्याच होऊ लागल्या. काय झालं की काय नाही, काय कळच नाही नेमकं त्याचं. बघू काय होतं आहे आता. एकदा अजून थोडेसे मोठे झाले का की औषध फवारायचे आता थोडं, त्यावेळेस पण तुम्हाला शेअर करेल मी. तर तुमच्याकडे काही सजेशन असेल तर ते पण सांगा, घरगुती आपलं काही. आणि तुमच्याकडे आंब्याचे झाडं असतील, कुणाकडे शेती असते त्याच्यामुळे माहिती असते थोडीशी, तर सांगा काही मैत्रिणींना असेल तर ते पण करून बघेल मग मी. एवढे काही नाहीत, पण एका एका आंब्याला कधी कधी असं एकाला झाले की मग डाऊट येतं आहे ना, नको वाटते खायचे. तर त्याच्यामुळं बघू आता काय काय होते. तर माझी पूजा कशी वाटली आणि सूर्यनारायण बी बाहेरच काढला इथं आणि चुली खूप छान वाटलं बरं का. बालपणीची आठवण झाली. माझ्या आईकडं चुलच असायची मी लहान असताना. आईनं चुलीवर स्वयंपाकाला असं पेटू घातलं की आम्ही थंडीच्या दिवसात चुलीच्या समोर बसायचो. तर आम्ही तिघं बी बहीण भाऊ बसण्यासाठी सुद्धा आमचे भांडणं व्हायचे माहिती आहे का. तर थंडीनं खेड्यात खूप असायची आणि चुली एकच असायची, पेटवली की त्याच्यासमोरच बसायचं, असं होतं आमचं. तर तुम्हाला कसं वाटलं माझी चूल पेटवलेली ते पण नक्की कमेंट करून सांगा बरं का मैत्रिणींनो. आणि तर चला आज घरीच आहेत सगळे, हो आता स्वयंपाकाचं काहीतरी बघते. शिजला आपला भात, भात शिजला आहे आपला मस्त असा चुलीवर, हे पाहू शकतात. आज रथसप्तमी होती त्याच्यामुळे मी म्हणलं एरवी तर आपण करतोच ना घरात स्वयंपाक, तर म्हणलं सूर्याला पण होतंय देणं होतंय आणि चांगलं असतंय असं केलेलं. चला जेवढं होईल तेवढं करायचं, जे होतंय तेवढंच करायचं. तुम्ही पण बघा करून.
तर मैत्रिणींनो, मी करायले आता वरणफळं. तर हे पहा, असं मी वरण व्यवस्थित असं शिजवून, त्याला हटवून व्यवस्थित असं म्हणजे मस्त असं शिजवून घ्यायचं छान. डाळिंब्या नाही दिसल्या पाहिजेत वरणामध्ये. आणि मला करायचे प्लेन नाही, मसाल्याचे वरणफळं. त्यासाठी मी मिरच्या अशा मधून कापून घेतल्या. आता चव खूप छान लागते. कढीपत्ता घेतला आहे, अर्धा टोमॅटो घेतला आहे, भरपूर असा लसण आणि कोथिंबीर. तर ह्याला मेथ्या टाकून मला फोडणी घालून घ्यायची आणि नंतर वरण सगळं प्रोसेस मी दाखवते तुम्हाला. तर हे वरण शिजवून घेतलेलंच कुकर मी वरण काढून घेतलं आणि हे ठेवलं. ह्याच्यामध्ये तेल घातले. तर हे आपल्या जिरे मोहऱ्या, तेल व्यवस्थित तापलं आहे आपलं. आणि ह्या जसं की तुम्हाला म्हणलं, ह्या मेथ्या. मेथ्या कंपल्सरी कुठल्याही ह्याला घालत जा मैत्रिणींनो, कारण मग मेथ्या आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या आहेत. कारण असं तर आपल्या खाण्यात येत नाहीत, असं नाही तर असं मग. चला, मिरच्या घालून घेतल्या आणि हा कढीपत्ता. आज कढीपत्ता जाऊन झाडाचा हुडकून हुडकून छान असा आणलाय, थोडाच भेटला तर म्हणलं, कारण चव खूप छान लागते ना कढीपत्ता असल्याच्या नंतर. आणि ह्याच्यामध्ये हे आपला टोमॅटो आणि कोथिंबीर सगळ्यात लास्टला घालायची शिजत आल्याच्या नंतर. ती अशीच ठेवायली मी कोथिंबीर, नंतर घालणार आहे. तर हे वाफलं आहे आपलं. ह्याच्यामध्ये तिखट, कुठला मसाला काहीच घालायचं नाही मैत्रिणींनो. अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकते तर आणि चवीला एकदम नंबर 1मध्ये होते. तर एकदा नक्की करून बघा. इतका सुंदर स्मेल यायला आहे ह्याचा. आणि हे आपलं वरण घालून घ्यायचं. आता आम्ही आज तिघंच जण इथं, त्याच्यामुळं मी माझी क्वांटिटी एवढी मैत्रिणींनो, तुम्हाला कशी ठेवायची त्याच्यानुसार. हे पहा, अजून ह्याला पाणी लागतंय, कारण शिजायला पाहिजेत ना आपले वरणफळं. तर बघा, अजून थोडंसं पाणी घातलं आणि अर्धी कोथिंबीर मी आता घातली, मला अर्धी नंतर घालायची. आता मीठ घालून घेते आणि ह्याच्यासोबत करायची मला पापडाची चटणी, ती पण तुमच्यासोबत मी शेअर करते. मीठ थोडंसं घालते. 2 दिवस झालं खिचडीला मीठच टाकं नाही मी. काय झाले की विसरून गेले का काय, माझ्याच लक्षात नाही आहे. तर हे झालं. आता ह्याला मी घट्ट अशी कणिक तिंबून घेतली, ती पण दाखवते तुम्हाला.
तर असे व्यवस्थित मी कट करून घेतले तर. आणि कणिक जी असती ना मैत्रिणींनो, तर घट्ट तिंबायची आपल्या, सॉरी, चपातीच्या कणकीसारखी नाही तिंबायची. चपातीची थोडीशी सैल असती ना, तर ही घट्ट तिंबायची, कारण वरणफळ ज्यावेळेस आपण त्याच्यात टाकतोच ना वरणात, तर त्यावेळेस एकमेकांना चिटकत नाहीत, असे खुले खुले मस्त असे राहतात. तर चला टाकून घेते वरणाला. आपल्या उकळी आली हे पाहू शकता. आणि उकळी आल्याच्या नंतरच टाकायचं, कमी गॅस करून असे एक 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 एक. तर बघा करून एकदा तुम्ही पण, चवीला एकदम छान होतात. वयस्कर माणसं, पेशंट किंवा मग लहान मुलं काही खात नाही तर खायला त्रास देते, तर त्यावेळेस थोडंसं आपलं असं करून बघायचं. आणि ह्याच्यावर जर तूप घेतलं ना तर एकदम छान लागतात मैत्रिणींनो. तर हे असे आपले वरणफळं, मसाले वरणफळं म्हणतात किंवा फोडणीचे वरणफळं म्हणायचं. प्लेन पण करते तर सहसा तर प्लेनच असते ते, म्हणजे माझ्या आईकडं ते तर प्लेनच करते. तर फक्त वरण पातळ करून लूज वरण करायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडंसं तेल घालायचं आणि त्याच्यात हे टाकते, पण छान लागतात. पण हे एकदा करून बघा तुम्ही नक्की. तर मी बनवायले पापडाची चटणी. भरपूर असे पापड तळून व्यवस्थित असा बारीक चुरा करून घेतला. आणि हे भरपूर असा लसण, अजून लसण असला तरी चांगला आहे, पण माझा संपला आहे लसण, त्याच्यामुळे एवढा असा मी असा खुडून लसण घेतला आहे, बतईनं कापून छोटे छोटे पीसेस केले. तर कोथिंबीर घातली भरपूर अशी. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार, तुम्हाला जसं तिखट लागतं आहे तसं तिखट घाला मैत्रिणींनो. मी तर एवढंच घालणार आहे, कारण एवढी पसंती देतात ना ह्या चटणीला, डब्याला पण नेतात शाळेमध्ये ते जाताना. आणि ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे घालायचा शेंगदाण्याचं कूट. हे पहा, भरपूर घालायचं कारण चवीला खूप छान लागतं. आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि फोडणीसाठी मी तेल ठेवलं आहे, सॉरी सांडलं बरं का मैत्रिणींनो. तर चला व्यवस्थित असं कालवून घेते हे. आणि हे लसण जे आहे ते लसण मला फोडणीत घालायचं आहे. तर तेल ठेवले आपल्या तापायला, कारण त्या चटणीला एवढं तेल लागणार, कारण भरपूर चटणी आहे. तर हे लसण घालून घ्यायचं, छान तापू द्यायचं तेल. तेल छान छान तापलं की फोडणी पण आपली छान बसती आहे. तर लसण लाल झाल्याच्यानंतर भरपूर जिरे मोहऱ्या घालायच्या, कारण तुम्ही जास्त जिरे जेवढ्या मोहऱ्या घालता ना तेवढं त्याला छान लागते. अर्धा पापड ठेवला जास्त होईल म्हणून. बघा लसण पण लाल झाला आहे, गॅस बंद करून घेते मस्त असा. हे पहा ह्याच्यामध्ये असा घालून बघा, आवाज पण किती छान ह्याचा आवाज आला आणि इतकी छान लागती. प्रवासात तुम्हाला 4 दिवस 8 दिवस ह्या चटणीला काही होत नाही आहे, कारण ह्याच्यात पाण्याचा एक ठिपकाही नाही आहे. हे पहा, आपल्याला सर्दी झाली असेल, तोंडाला तुमच्या चव नसेल, तर मी तर म्हणेल नक्की एकदा करूनच बघा ही चटणी तुम्ही मैत्रिणींनो.
खूप छान लागते वरणफळासोबत. याची हिरवी बी तुम्ही डब्यालाही करू शकतात, कशासोबतही तोंडी लावायला करू शकतात. त्याला मग कोण. तर हे आपले वरणफळं बघू शकतात किती छान मस्त झाले. तर आता हे गरम गरम वरणफळं. हे बघा आपले सुंदर असे मेथ्या टाकल्या आता. तर खूप मस्त असे हे वरणफळं, त्याच्यासोबत पापडाची चटणी, या सर्वजण खायला. आणि हे ह्याच्यावर असं तूप, तूप मात्र नक्की घ्यायचं, त्याच्याशिवाय त्याला चव लागत नाही. आणि ही आपली चटणी तोंडी लावायला. तर तर बघा मैत्रिणींनो, कसे वाटायलेत, छान वाटायलेत का? आवडले तर तुम्ही पण करून बघा आणि खायला नक्की या. कसे झाले ते पण सांगा. तर चला मैत्रिणींनो, या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.